Hello guys, good morning, welcome back to my channel. सर्वप्रथम तुम्ही सर्वांनी दिलेल्या माझ्या व्हिडिओजला प्रतिसादाबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद. आणि आजचा दिवस कसा काय जातो ते व्हिडिओमध्ये पहा. सकाळची वेळ आहे आणि जस्ट प्रिन्स उठलेला आहे, त्याला सुट्टी आहे. आता तो रिद्धूसोबत खेळायला लागलेला आहे. दोघं बहीण भाऊ सकाळी सकाळी खेळत आहे, मस्त्या करायला लागलेला आहे.
Good morning.
चला तर पाहूया दिवसभरामध्ये काय काय होईल. तुम्ही काय बनवलं सकाळी सकाळी?
काढा.
ते गाळणीन गाळून तर घ्या. काढावे का कडू आहे?
कडूवाला काढा, भुईनीम काढा.
गाळून घ्यायचं असतं ना गाळणीनं,
असे चांगलं.
ते काड्या येतात.
कुठे कडू?
इथे नाही आहे, तिकडे. आम्ही काल रात्री चहाच नाही केला होता. अरे बापरे,
दोन होते ना.
तीन आहेत.
तू पिते?
मी नाही पित बाबा. प्रिन्ससाठी आणि प्रिन्सच्या पप्पासाठी त्यांनी बनवला आहे कडू.
कडू.
होते ना, खूप झालं ना त्याला. सोना, ए सोना, हा बिलकुल जा. काय करताय तुम्ही दोघं बहीण भाऊ?
Good morning.
Good morning.
मी आपली सगळे बाहेर गेले म्हणून रितिका एकटी म्हणून मी बाहेर गेलो म्हणून मी रितिका बसला.
Prince,
हो
आता सगळे आले म्हणून मी चाललो होतो.
हो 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 Riddhu,
Prince, your काढा is ready.
काय दूध नाही पिऊंगा.
ए रिद्धू,
दूध पीना, लेकिन आधा एक घंटे के बाद, एक घंटे के बाद पी सकते हो.
कसं कसं रुसाचं कसं रे? चल ना हे या प्रिन्स, मी बरं. तू
गरम आहे, नको.
जास्त गरम आहे, थंड झालं असेल ना?
नाही, गरम आहे. एका गुळात पिणं थंड पाणी ऑफ करते.
बाबा गरम करता पहिल्याला.
गरम झाला आहे जरा, थंड झाल्यावर पी पी.
रिएक्शन गोड होते.
Tasty stronger.
इकडे बघ, इकडे बघ.
पण ते टेस्टी होऊ शकत नाही ना का, कडू आहे ना.
नाही, टेस्टी झालं.
टेस्टी झालं मग पी खतम कर. जर खतम झालं तर टेस्टी, जर खतम झालं तरच टेस्टी, नाही
पण गरम आहे ग- पण गरम आहे.
हा
तर नाही.
बरं, गरम गरम आहे, पण गरम गरम पाहिलं.
नाही का नाही टेस्टी आहे तर खतम होणे पहिले.
असे का?
तसं नाही म्हणते, तिले पाहायचं आहे का ना सगळं.
हे पाय, हे पाय मोबाईल दे दे, काय पाय.
नया क्या है?
हे बघ, खाली पाय खाली.
वा वा. हॅलो गाईज, आज खूप दिवसानंतर मी ड्रेस घालून तयार झालेले आहे. मला जायचं आहे कॉलेजला. कशी दिसत आहे? व्यवस्थित दिसत आहे का नाही? छान दिसत आहे ना? हां ठीक आहे, मी जाऊन येते कॉलेजला. रिद्धूकडे लक्ष ठेवतो. ठीक आहे, बाय. आम्ही तिघं चाललो कॉलेजला. प्रिन्स हाय कर. आम्ही आता कॉलेजमधून वापस घरी जात आहोत. ज्या कामासाठी आलो होतो तो काम काही झालं नाही आहे, म्हणून आम्ही आता घरी वापस जात आहोत. आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. घरी पोहोचल्याच्या नंतर मी कपडे वगैरे चेंज करून घेतले. रिद्धी अजूनपर्यंत झोपलेली आहे, तेवढ्याने छान झालेलं. आणि आता आल्याबरोबर प्रिन्सच्या पप्पासाठी पोळी बनवायची होती, ती मी पोळी बनवायला घेत आहे. एक त्यांच्यासाठी डाएट पोळी वेगळी बनवायची असते, ती मी पोळी बनवत आहे आता. ती बनवल्याच्या नंतर मी भेटते. प्रिन्सच्या पप्पाचं चालू आहे डाएट, त्याच्यामुळे त्यांच्या जेवणासाठी बनलेली होती मिक्स धान्यांची पोळी, त्याच्यानंतर तुरीची दाण्याची भाजी, साधं वरण आणि कांदा टोमॅटोचं सॅलड, आणि त्याच्यासोबतच बनलेलं होतं घरी फ्रेश असं ताक. हे
The next day.
आज आम्ही जाऊन राहिलो आहे शॉपिंग करायसाठी. आता आम्ही काय काय शॉपिंग करणार आहोत ते तुम्हाला दाखवतो.
हं?
त्यासाठी आलोच नाही ना.
चांगलेवाले दाखवा, हे असे नका दाखवा, सिम्पलवाले.
सिम्पल नाही पाहिजे, चांगलं फॅन्सी देऊ.
हो, फॅन्सी दाखवा.
थोडेसे मोठे राहते साईज ना.
ओ तुला कशाला पाहिजे?
मला पाहिजे.
तुला तुझ्या हॅपी बर्थडेला घेऊन देते ना.
ना.
हा,
जे हाय तेच नाही लावत मी.
ना.
मी चप्पल लावून येऊ का आतमध्ये?
व्हाईट मध्ये नाही, व्हाईट मध्ये.
हं?
मुलींचे कपडे खरंच सुंदर दिसते.
तसले जेवायला.
असे बिल देऊ का?
हा
हा जास्त मोठा होईल ना म्हणजे अ
थोडा नंबर आहे, नंबर तोच आहे.
घरी का गेला म्हणतोय?
म्हणजे मॅक्झिमम थ्री मंथ सिक्स मंथपासून स्टार्ट समजा.
हम्म.
अरे बापरे, पण आता आम्हाला लावायला पण हो
आता सडनली लावायला कसं तसेच कपडे भेटतात, नाही तर मग हे मोठ्या साईजचे लावा लागतात.
ते तिच्यापेक्षा लंबे कपडे होईल ना हे.
हो, ते फॅन्सी घ्याल तर तुम्हाला फॅन्सी कपडे कोणते
अ?
तीन आहे तीन ह्याच्यामध्ये.
मग लहान नाही मिळणार आहे, मोठेच मिळणार.
बरं पाहू द्या, थोडी लहान साईज वगैरे मिळाली तर पाहू आपण.
मग फॅन्सी फार दाखवतो तुम्हाला लहान वाला.
हो, फ्रॉक दाखवा ना. फ्रॉकमध्ये म्हणजे फ्रॉक असेल तरी फॅन्सीमध्ये चालेल ना. हे जास्तच मोठे होणार ना. हे जवळपास पाच सहा महिन्याच्या मुलीचे आहेत कपडे.
आता फंक्शन वगैरे आहे का?
हं.
एवढी साईज
हां,
बारसा आहे का मोठ मोठ काय करायचं?
नाही बारसेच आहे. किती सुंदर आहे तर.
मम्मी, मी चप्पल लावून आलो.
मोठा होते,
हो, हा पण खूप सुंदर ड्रेस आहे.
मोठा होते.
हा मला सुंदर वाटते. हाय पहा.
हे कलर डाऊन आहे, कलर डार्क आहे.
अ त्याच्या अंगावर खूप सुंदर दिसते.
हम्म, कलर डाईट डार्क आहे, लाईट कलर.
तो वाला खिशात टाका माझा phone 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 phone. काय रे प्रिन्स,
आधी मला इथं चलाच होत.
त्याला पाहायचे आहे ड्रेस, पाहायचे आहे त्याला.
तू चप्पल लावणार तू
काहीच नाही, चप्पल लावून चप्पल लावूनच द्यायचं राहते आमच्या.
ना? <laughs>
<laughs>
चप्पल थोडीच होत जातात मग.
पण हे कशी चालणारी मुलगी पाहिजे तो चांगली दिसते.
नाही नाही वापरू शकता ना.
नाही नाही वापरू शकतो हो.
पण त्याची कसं आहे, फंक्शन झाल्यावर काढून ठेवा लागतं.
हा, ते कशी चालणारी मुलगी तर मस्त दिसते.
हा हो ना,
हा,
कमी सुंदर आहे.
चालणारी पाहिजे, कडे घेणार काय
हा फ्रॉक छान वाटला मला. काय सुंदर ड्रेस आहे
हे सांगत का, जेव्हा फिरायला लागेल तेव्हा समजेल.
है ना.
हा, कलर कलर डार्क आहे, कलर
ना. अ
उठा ना.
मोठा आहे
नाही बसत, नाही बसत,
नाही बसा ना. मी नाही उठ, मी मला नाही बघत.
नको बसू.
नाही उठत.
असं पकडावं.
हा जमते.
आई आई घेऊन देतो म्हणत आहे ना, आईला पाहत आहे ते मग. हम्म, काय ते घेऊन बसते प्रिन्स.
ना.
हा
प्लेन घेते डबल प्लेन घेते डिझाईन.
दे दादू तू दे. हे घ्या आबाजी, हे घ्या याचं.
पॅन्ट शर्ट दोन्ही पाहिजे ना?
हो, पॅन्ट
काही पण आहे, कमी रेटमध्ये.
ए हे नका घेऊ, नका, छानच नाही दिसत ना.
हे नाही, हो नाही. हा घे, हा छान आहे.
तो बडा पॅन्ट आहे सेट.
मला नाही का तो आवडला, सेकंड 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 नंबरचा.
हा वाला, हा वाला, हा चढ नाही लावतो.
घालते का नाही का मामाजी विचारा,
तितक्या दुरून काले बोलायला.
सांगा मला. मोठ्या
हा घेते.
नाही, ते ते काळा देत असेल काळा द्या. ते
हा हे बाय, हा बाय, हा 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 घेऊ.
काळा आहे जमल का काळा?
काळा नाही, काळा नाही, ग्रे कलर आहे.
नाही, ग्रे कलर.
हो नाही तर मग आता हे करायच्या.
नाही,
म्हणजे असं आहे का कोणतंही वापरायला जमते ते म्हणजे कोणताही जमते ना.
<laughs> कोणते जमते जी?
तू कपडा पाहून घे फक्त बस.
हां, कपडा पाहून घे.
म्हणजे कपडा कोणताही जमते, फक्त पाहून घे.
मध्ये.
चेसमध्ये लाईनिंगमध्ये.
लाईनिंगमध्ये दाखवा.
लाईनिंग नाही, चेसमध्ये दाखवा.
चेक्सवाला घेता?
हां, चेक्सवाले.
बारीक चेक्समध्ये ना?
हां, बारीक चेक्समध्ये. खाली काय आहे?
हे असे आहेत.
हां हां, असं आहे बघ.
हे नका, असं आहे ना शर्ट, असं घालते नका हे असं. मावशीला नेऊ नका.
थोडं मडे सपाटलं पाहिजे.
मडचं बदला.
मळ सपतणारा दाखवा म्हणत आहे.
हो. हां, हे नाही.
हे नाही. डार्क.
आज ताई रिद्धूच्या अ, नामकरणाची शॉपिंग करायसाठी मार्केटमध्ये गेली होती. बघा किती सुंदर सुंदर साड्या आणल्या बघा.
आडवा मोबाईल, उभा नाही पकडायचा.
डिझाईन एकच आहे, कलर वेगळे आहे.
हां मग
डिझाईन सगळ्यांची सेमच ठेवली आहे.
हां, नाही नाही.
आणि कलर चेंज केले फक्त. आता कोणाला कोणता कलर सूट होईल त्या हिशोबाने किंवा आवडेल त्या हिशोबाने घेऊन घे. असं
व्हाईट पण मस्त आहे पा.
सगळ्यात सुंदर दिसत आहे व्हाईट, आणि ही पण सुंदर आहे. सगळ्यात सुंदर आहे तशा. मध्ये बनवलं होतं कोळ्याचं रायता, कोबीची भाजी, साधं वरण, त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि मिश्र धान्याची पोळी. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.